वारूळवाडीग्रामपंचायतसरपंचपदी विनायक सुधीर भुजबळ यांची बिनविरोध निवड झाली आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी DB काळे यांनी दिली आहे. सकाळी 10 ते 11 या वेळेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी वेळ देण्यात आली होती. मात्र सरपंच पदासाठी भुजबळ यांच्याशिवाय एकही अर्ज दाखल न झाल्याने दुपारी 1 वाजता विनायक सुधीर भुजबळ यांची सरपंचपदी निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी DB काळे, सहाय्यक सचिन उंडे यांनी केली. यावेळी पॅनल प्रमुख संजय वारुळे, जालिंदर कोल्हे, सचिन वारुळे, DK Bhujbal, Vishal Bhujbal, Rajesh Kolhe, Suraj Wajge, Pravin Dere, Sunil Dhawale, Balasaheb Bhujbal, Rahul Phulsundar व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी DB काळे, मंडल अधिकारी सहाय्यक ग्रामविकास अधिकारी सचिन उंडे यांनी या संदर्भात काम पाहिले. माजी सरपंच राजेंद्र मेहेर, जंगल कोल्हे, माजी उपसरपंच सदस्य यावेळी उपस्थित होते. माजी सरपंच राजेंद्र मेहेर यांनी नवनिर्वाचित सरपंच विनायक भुजबळ यांचे अभिनंदन केले.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.